मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या घरी गणेश मूर्तीचं आगमन. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या घरी गणेश मूर्तीचं मंगलमय आगमन. गणेश चतुर्थी निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या घरी बाप्पाचं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात आगमन झाले. याप्रसंगी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी कुटुंबासोबत गणेशाच्या मूर्तीची विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली आहे. गणरायाच्या आगमनामुळे घरात संपूर्ण वातावरण गणेशमय झाले होते. त्यांच्या घरी सजावट, पूजा आणि आरतीसाठी उत्साही नागरिक, नातेवाईक आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही धोत्रे कुटुंबियांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी पारंपरिक पद्धतीनं सजावट केली आहे. गणेशोत्सव काळात सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सांगितले की गणपती बाप्पा हे केवळ आराध्य दैवत नसून समाजाला एकत्र आणणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे प्रेरणास्थान आहे. अशा या बाप्पांचं आगमन हे आमच्या घरी आनंद, भक्ती आणि एकात्मतेचं प्रतीक असल्याचं सांगितलं गेलं आहे.